बेसन लाडू. तर त्यासाठी हे बेसन आहे ना दळून आणलेलं आहे, घरच्या डाळीचं दळून आणलेलं आहे. आणि हे पाहू शकता हा डब्बा घेतलेला होता, तर हे 3 डबे भरलेले आहे बेसन, 3 डबे बेसन घेतलेला आहे हा. तर आपल्याला आता मोजून कसं मग साखर हे मोजून घेते आपली. आता यामध्ये गोड करायचं आहे आपल्याला, पण चवीवर थोडंसं मीठ टाकून घेत आहे आणि एक 2 ते 3 चमच तूप टाकून घेत आहे. तेल पण टाकू शकता तुम्ही. हे आपलं हे जे बेसन पीठ असतंय त्याच्यापेक्षा हे थोडंसं असं मोठं दळून आणलेलं आहे. हे डाळीचं पीठ टाकून ती थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे, कारण खूप जास्त एकदाच पाणी नाही टाकायचं. आपण पुऱ्याला पीठ मळवतो घट्ट एकदम, तसं मळायचं आहे हे लाडूचं पीठ. आणि आपल्याला याच्यात छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत, त्यात तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. तर थोडंसं परत हाताला तूप लावून हे पीठ मळून घेतलेलं आहे, असं तूप लावून, कारण हे बेसन पीठ आहे ना असं चिकट असते, तरी पण हे दुकानातलं नाही आहे, घरच्या डाळीचं दळून आणल्यामुळं पटकन मळायचं पण झालंय आणि एवढा राडा पण नाही झाला. एकदमच बारीक असलं ना पीठ तर ते त्याचा तर खूप राडा होतो मळायलाही, थोडंसं हे होतं. मोठं आहे तर पटकन मळून घेतलेलं आहे. तर हे असं मळून घ्यायचं आहे. तर लगेच पुऱ्या बनवायला घ्यायचं आहे, करून घेतलेले आहेत. आता हे लाटून घ्यायचे आहेत, खूप मोठेले पण नाही खूप छोटेले पण नाही, असे हे सगळे करून घेते उंडे गोल गोल. आता घरच्या डाळीचं याच्यात कलर न टाकता किती छान असा कलर आलेला आहे पीठ मळल्यावरच. तर आता तळून घ्यायचं आहे हे लाटून, बुडून लाटायचं नाही आपल्याला, तेलामध्ये किंवा तुपामध्ये बुडवून लाटायचं आहे. तर तेल लावलेलं आहे आणि खूप पातळ नाही लाटायच्या, ह्या अशा जाडच लाटायच्या आहेत थोड्याशा, खूप जास्त जाड पण नाही खूप जास्त पातळ पण नाही. या पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. आणि गोल हे काय असं गोल यावत म्हणून पण काही नाही, आणि तळताना पण नाही फुगल्या नाही या पुऱ्या तरी याचं काही नाही, फक्त छान कमी गॅसवर तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त पण तळल्या ना तर कडवट सर्वणी लागतात, आणि खूप कमी पण अशा जाड नाही तळल्या आतमध्ये छान तर ते पण कच्च्यावणी लागते, लाडू खाताना असं चांगले नाहीत लागत. तर आता आहे ना कढईमध्ये तेल टाकून घेते. या पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. आता ह्या तळून घ्यायच्या आहेत, पाहू शकता तळून घेते आता. या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडने.
कशी गोल्डन कलरवर झालेला आहे. या पद्धतीने ना आपल्याला या सगळ्या Purya तळून घ्यायच्या आहेत. आणि ह्या Purya आहेत ना अशा तेलकट होत नाहीत, तेल जास्त लागत नाही तळायला पण. पद्धतीने ना मी तळून घेतलेल्या आहेत आणि आणखीन आपल्या 10 Purya तळायच्या राहिलेल्या आहेत ना, तळून झालेल्या आहेत. आता ह्या हाताने आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत गरम आहेत तोपर्यंत. जेवढ्या अशा बारीक होत्या तेवढ्या करून घ्यायच्या आणि नंतर मग मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. छान खुसखुशीत झालेले आहेत Purya पण, कारण आपण जी पीठ मळताना आहे ना तूप किंवा तेल टाकलं ना अशा खुसखुशीत आणि छान होत्या. आता पाहू शकता एकदम खुसखुशीत झाले, तेलकट पण नाही झालेले. आता हे ना असं करून घेतलेलं आहे मी Purya चुरून आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. असं बारीक करून चाळून घ्यायचं आहे आणि जे मोठं राहिलं तर परत मग बारीक करून घ्यायचं आहे चाळणीने पूर्ण चाळून. हे असं मोठं हे राहिलेलं चाळणीमध्ये परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता एकदम रवाळ छान असं हे चाळून घेतलेलं आहे. या पद्धतीने आता हे सगळं मी बारीक करून घेऊन चाळून घेते. हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि आता पाक करून घ्यायचा आहे. 3 डबे बेसन पीठ होतं तर मी ना 1.5 आणि थोडंसं वर टाकणार आहे साखर, खूप जास्त गोड नाही बनवणार तर आहे. आणि आणखीन अर्धा टाकणार आहे. म्हणजे तुम्ही आहे ना जर आता समज 1 किलो बेसन पीठ घेतलं तर 900 ग्रॅम साखर किंवा 800 ग्रॅम घेऊ शकता. 1.5 आणि थोडंसं वर घेतलेले आहे साखर. आणि आता साखर बुडेल एवढंच टाकायचं आहे पाणी. आणि आता साखर विरघळेपर्यंत छान असं मिक्स करत राहायचं आहे. पाक करताना दुसरं काम काही करायचं नाही, पाकच करून घ्यायचा आहे आधी. तर गुलाबजामुला कसं असं नुसतं चिकट साखर विरघळ का चिकट झालेलं तसं लागतंय पाक. ह्याला आहे ना आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे लाडूला. 6-7 विलायच्या सोलून घेत आहे, ते पण अशा छान अशा भरलेल्या पाहिजेत नाही का, मोठ्याले कुटून घेतलेले आहे, बारीक करून घेतलेले आहे विलायची. विरघळी आता आता पाक होईल तर.
एकदम मोतीचूर लाडू सारखं बुंदी पाडून घेतल्यासारखं असं रवाळ मस्त असं बुंदीवानी रवाळ टेक्स्चर झालेलं आहे. तर हे आपण यांना डामटेचे लाडू केलेले आहेत, पण लागणार आहेत खायला मोतीचूर लाडू सारखे आपल्याला. तर पाकात आपल्याला व्हायला लागलेला आहे. तरी चाचणी पाहूत आता चेक करून आपण. तर ओला हात नाही घ्यायचा असं पाण्यात बुडलेला. झाली का नाही पाहूत. तर अहो आणखी नाही झालेली, तर तुटती तुट. तर पाहू शकता ही चाचणी आहे ना अशी ही होते. तर मित्रांनो ही अशी चाचणी झालेली आहे आपली एक तारी. येलो कलर टाकणार आहे थोडासा, एकदम थोडा टाकणार आहे चाचणीमध्ये. आणि मिक्स करून एक मिनिट होऊन द्यायचं. आता आपण आहे ना हो आता ही कशी तार आहे ना असं हे होऊन वर जाते, हो कशी वर जाते अशी तार ही. तर आपला हा एक तारी पाक तयार झालेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. आपला एक तारी पाक झालेला आहे, हा ओतून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर कलर नाही टाकला तरी पण चालतंय, असं काही नाही कलर टाकलाच म्हणून. तर आपल्याला आहे ना हा सगळंच पाक टाकून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला लाडू वळता येणार नाहीत, तर हे एक ते 2 तास ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून, आणि नंतर मग आपल्याला हे लाडू करायला घ्यायचं आहे. तोपर्यंत दुसरं काम करून घ्यायचं जे आहे ते. सुगंध तर खूपच छान दरवळत आहे घरामध्ये. आहे आपल्याला 1 ते 2 तास हे झाकून ठेवायचं आहे. आता हे आपलं लाडू बनवायचं मिश्रण हे तयार झालेलं आहे. तर आता लाडू बनवून घेते.
छान असं झालेलं आहे, मोकळा मोकळा वाळ असं छान असं दाणेदार झालेलं आहे. कारण पाक जर नाही ना झाला व्यवस्थित तर मग असं चिकट चिकट होणे होते. तर हे पाहू शकता एकदम असं रवाळ रवाळ छान झालेलं आहे, दाणेदार छान झाले. म्हणजे असे कोरडे पण नाहीत होणार, कोरडे पाक हे काही कमी नाही पडलेलं याला. एक 2 ते 3 चम्मच तूप टाकून घेणार आहे. आवडत असेल तर टाकायचं, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालतंय. तूप टाकून घेत आहे. तर हे तूप आहे ना मी गरम करून घेतलेलं आहे. तर एक मोठा चमचा तूप टाकून घेतलेला आहे. हे बनवून घेते लाडू मी छान असे आपल्या आवडीनुसार बनवून घ्यायचे आहेत, छोटाले किंवा मोठाले लाडू. आणि लगेच हे बेसन पिठाचे लाडू येत नाही डामट्याचे, लगेच वळले जातात आणि बेसन पिठाचेही पटकन वळतात. असे छान असे तुपामधले लाडू बनवलेले आहेत. आणि पिस्ता किंवा काजू बदाम तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतं ते लावायचं आहे, किंवा नाही लावलं ना तरी पण छानच दिसतो लाडू. छान लाडू मी बनवून घेणार आहे आता.
फोटो काढून धर तसंच. हलू नको.
पद्धतीने मी सगळे लाडू बनवून घेते. तर पाहू शकता लाडू आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत, बनवून घेतलेले आहेत छान असे. आणि थोडेसे असे बारकालेच बनवलेले आहेत, छोटाले, कारण मोठाले केले ना एक उडत नाही. तर एक फोडून दाखवते तुम्हाला लाडू. असे छान असे सॉफ्ट मस्त झालेले आहेत, पाहू शकता किती छान झाले तर. आणि गोड ही सगळं प्रमाण आहे ना एकदम व्यवस्थित झालेलं आहे. या पद्धतीने करून पहा एकदा लाडू, खूप छान आणि टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त बनवलेले आहेत.